दोघं फिरव ना. तुमचं मोबाईल फोडून टाक, मोबाईलच फोडून टाक.
बापरे, काय बनवतो मम्मी?
काय बनवते?
काय बनवते?
चला बनवू आता.
हाय मित्रांनो, परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
तुझ्या नाही का जिंदगी का मेंटल चला.
तर आपण आता जाणार आहोत महाडमध्ये मार्केटला सामान घ्यायला.
मला केक पाहिजे.
आणि मी व्हिडिओ बनवते, माझ्या बायकोला पसंत नाहीत, तर तुम्हाला जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा.
पप्पा, पप्पा, मला केक पाहिजे.
आणि ही राहिली दिवाबत्ती करते. हा बाबड्या इथं आहे. बाबड्या मस्त टोपी बी घालून मस्तपैकी, रात्री थंडी लागते म्हणून तर मस्तपैकी असा टोपी बी घालून, जॅकेट बिकेट घालून मस्तपैकी तयार झालेला आहे. तर मी पण मस्त असा रेडी झालोय बघा, जॅकेट बिकेट घालून एकदम मस्तपैकी. तर जाऊया पटापट. बाबड्या जायचं ना? तुला काय पाहिजे?
मला केक पाहिजे.
हा, याला केक पाहिजे आणि आपण केक घेणार आहोत. घेणार आहोत.
मोठा.
हा मोठा घेऊ.
हाती बट्ट करायचा.
हा, हॅपी बर्थडे करायचा. कुणाचा करायचा?
तुमचा.
माझा?
हा.
माझा टाइम आहे अजून.
टाटू नाही. हे बत्तीवाले आले.
ही गाडी घेऊन जायची,
ही गाडी घेऊन जायचं, फाट चालत.
फास्ट चालवायची. आणि मग कुठं जाय ठोकली मग?
हा, पाच. थोटली नाही.
मग
पाच फाट चालायचं.
नाही, तुम्हाला लय सारखे आलेत ना.
अशीच चालवायची. ठीक आहे, ठीक आहे, आपण चालवू, आपण चालवू. होय होय, चला तर जाऊया. चला मित्रांनो. तू का हसतोस? हा, तुला कसला हसवाला कावला एकदम?
तुम्हाला.
मला का हसतोस? मित्रांनो, मला हसतोय तो. का हसतोस? कुठे चांगलं दिसेल? इथं वरती मस्त दिसेल. इथंच लावू आपण मित्रांनो. बघा मित्रांनो, मस्त असा छान दिसतोय कमळ.
आता म्हणते.
मस्त सूट झालाय आपल्या दिवारला, भिंतीला. मस्त अशी वाटते वॉल आपली. तर कशी आवडली असेल तर मस्तपैकी लाईक करा. एक आवडली असेल तर मस्त एक लाईक करा, बस, दुसरं काय नाही मित्रांनो तुमच्याकडे माझ्याकडून. आणि आमच्या बाबड्याला पण जरा लाईक करा. त्याला काय माहिती काय होतं, झटका येतो त्याला. हे बघ, हे बघ, हे काय चाललंय बघ, काय वेगळंच चाललंय त्याचं.
पाणी येईल ना.
हे बघ, ये केक खा रहा है. बाबड्या मला दे केक.
जरा उस्तवला नाही लवकर जरा.
ही बघा.
दोघं फिरव ना. तुमचं मोबाईल फोडून टाक, मोबाईलच फोडून टाक.
काय काय
जेवायला चला, गरम करा जेवण, चला.
ऐ.
कचरा तरी काढायचं बसू.
ए काय
काय काय खाल्लं सैतान कोण पाप नाही खाल्लं.
खाल्लं? आम्ही खाल्लं. स्वतः खाल्लंस? बाबडे, तुला कुणी मारलं? हम्म? बाबड्या लपत आईस मारते म्हणून. ए, लय हवा करतेस काय?
फेकून दे मोबाईल, फेकून दे.
हा? तुझी हिंमत आहे?
जाऊ द्या, जेवण गरम करायचं इथे.
मुद्दाम केलास ना? हा, मुद्दाम केलास ना का?
उपाटाला लागल सैतानलेलं.
बाबड्या, मित्रांनो, मुद्दाम कचरा केला ना बघ.
ए बटा खाली.
हा बघ, दाखव बाबड्या.
हा बटा.
हा.
मला चाललं नाही दिलं.
कुणी केला ना?
मम्मा.
कोथमीर वीज जुडी वीज शिजायला आणि आज
हिनी केला ना? आणि नाव कुणाचं सांगते बाबड्या?
मम्मा आता.
तुझं नाव सांगते ना? काय बोलते? बाबड्याने केला.
मी नाही केला.
तू नाही ना केलास?
मला चाललं पाहिजे होतं.
मोमोज.
मुटूट.
मोमोज काय?
मुटूट मुटूट.
मोमोज बोलतोय. मोमोज. मित्रांनो, मोमोज बनवणार आहे आज, तर व्हिडिओ बघा, मजा येईल. खाऊन बघू, टेस्ट करून बघू कसा लागतंय. आपली मॅडम बनवणार आहे मोमोज घरी. घरी बघा, मोमोजची तयारी करतोय बाबड्या.
खाली पण.
बाबड्या, मोमोजची तयारी करतोस ना?
हा. करतोय मा. तुम्हाला तो कसा खोलाते.
हां, कसं करायचे ते बाबड्या दाखवतो.
आता.
हां, हा बघा, ही काय बाबड्या? कोबी?
कोणती आहे?
हो, कुकरला शिट्टी किती झाली?
एक पण नाही. कोबी ना बाबड्या?
आतून द्या.
थांबा. बाबड्या, काय बनवतो मम्मी?
काय बनवते?
काय बनवते?
मुटूट मुटूट.
<laughs>
चला बनवू आता इथं.
काय बनवते? काय बनवते?
मुटूट बनवतो मुटूट. चला बनवू आता.
आपल्या गाईतलं सांग, काय बनवते मम्मी?
मम्मी मुटू बनवते तुम्हाला आता. तो कसं मुटूट बनवते. चला.
हा, कसं मोमोज बनवायचं ते बाबड्या दाखवतोय का?
चला पप्पा, चला चला ना.
चल.
चला पटकन पटकन.
चला मित्रांनो, कसं मोमोज बनवते दाखवतो.
पप्पा, हात काय हात.
हे बघा मोमोजची तयारी. इकडे भाजी मोमोजची, शिमला मिरची, काय काय टाकले. अगं बाई, काय काय टाकले.
बाहेर नाही का? बघू दे आधी कसं होतंय तो. आधी पहिला पहिला नका सूट कर.
म्हणते पहिला नका सूट करू, पहिला व्यवस्थित नाही बनत. आणि हा बाबड्या इकडे टाकला माकडासारखा.
गरम आहे बापरे.
काय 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 रे?
पप्पा काय पडला?
अगं बाई.
मी पडला.
हे बघा मस्त गरमा गरम मोमोज. बाबड्या
त्याने खाऊन मोकळा झालाय.
काय इकडं बघ. हा बघा मित्रांनो, सगळ्यांच्या अगोदर खाऊन मोकला हा बाबड्या.
खाऊन मोकळा झालाय.
काय रे, हा
खाऊन केली मी, खाऊन खाली.
खाऊन पण घेतलंस आणि पप्पाला नाही दिलंस.
खाऊन घेतला, तुम्ही नाही खाल्ला.
मी नाही खाल्ला, मग आपल्या मित्रांना देणार आहेस का नाही?
नाही, मी खाल्ला नाही.
का नाही? तू एकटाच खाणार आहेस?
ते मला मला ते ना.
दे म्हणा. चला मित्रांनो, हे बघा मोमोज मस्त खाऊन
काय हे खातोयस तू? आता खाऊन मोकळा आलास ना?
मी नाही खाय.
बघूया कसे झालेत. मस्त आहा. मॅडम कसं आले?
मग काय?
मस्त झालेत बोलते. बापड्या तू खाऊन बघ.
मी खाऊन बघतो. मला दूध बघ.
बघ बघ लवकर लवकर बघ.
चटणी तिखट आहे ती बाबू.
दूध नाही.
मग घे थोडीशी.